जपानचे महावाणिज्यदूत यागी कोजी यांनी घेतली उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सदिच्छा भेट. भारत आणि जपान यांच्या दरम्यान उद्योग, आर्थिक क्षेत्रासह सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील सहकार्यही वृद्धिंगत करूया, उपमुख्यमंत्री अजित पवार. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि जपानचे महावाणिज्यदूत यागी कोजी यांच्यातील चर्चेवेळी परस्पर सहकार्याचा निर्धार. पुण्यासह राज्यातील जपानी कंपन्यांसमोरच्या अडचणी सोडवण्यासह रस्ते, वीज, पाणी सुरक्षेसारख्या पायाभूत सुविधा पुरवण्यावर भर देणार मुख्यमंत्री अजित पवार. भारत आणि जपान नैसर्गिक मित्र असून आध्यात्मिक, सांस्कृतिक दृष्ट्याही दोन्ही देशांचं वेगळं नातं आहे. भारताच्या औद्योगिक प्रगतीत, पायाभूत सुविधांच्या निर्मितीत जपानची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. भारतात जपानने मोठी औद्योगिक गुंतवणूक केली असून महाराष्ट्रात 300हून अधिक तर पुणे आणि परिसरात 50 कंपन्या कार्यरत आहे. राज्याच्या औद्योगिक, आर्थिक, सामाजिक प्रगतीत, रोजगार निर्मितीत मोलाचं योगदान देणाऱ्या या कंपन्यांच्या समस्यांचं निराकरण करून त्यांच्यासाठी उद्योगपूरक वातावरण निर्माण करणं शासनाची जबाबदारी आहे. यापुढील काळात उद्योग, आर्थिक क्षेत्रातील सहकार्यासोबतच सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातही भारत आणि जपान यांच्यातील सहकार्य वाढवण्यासाठी प्रयत्न करूया, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जपानचे मुंबईतील वाणिज्यदूत यागी कोजी यांच्या भेटीदरम्यान आज झालेल्या चर्चेवेळी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.